एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्य सरकारच्या राज्य सरोवर संवर्धन योजनेंतर्गत रायगड जिल्हा परिषद लघु पाटबंधारे उपविभागीय कर्जत विभागाच्या माध्यमातून खालापूर तालुक्यात सोळा कोटी रुपये खर्चून जलसंधारण प्रकल्पांचं भूमिपूजन संपन्न झालं. आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम पार पडला. खानाव, खरिवली, गोहे, गोरठण, होराळे, परखंदे, वावोशी आणि वडवळ या गावांमध्ये सदर योजनेमुळे सदर तलावांचं पुनरुज्जीवन होऊन गावांमध्ये पर्यावरण स्थळ विकसित होणार आहे. त्यामुळे गावाच्या आणि तालुक्याच्या लौकिकात भर पडणार आहे. यामुळे स्थानिक नागरिक, शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळणार आहे. कार्यक्रमाला शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ अकरा तलाव आपण तलावांचं सुशोभीकरण या ठिकाणी करणार आहोत. तलावामध्ये असणारा गाळा असेल, तलावाची स्वच्छता असेल आणि त्याचं साईडचं सर्व सुशोभीकरण करण्याचं काम या राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी करण्यात येणार आहे. खरं तर खालापूर तालुका हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला हा तालुका आहे. जसं औद्योगिक क्षेत्र आहे तसं नॅचरलसुद्धा ब्युटी या तालुक्यामध्ये आहे आणि म्हणून हे बरेचसे जीर्ण झालेले हे तलाव आता नव्याने आपण या ठिकाणी सुशोभीकरण करत आहोत. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ असतील, येणारे पर्यटक असतील, ह्यांना एक वेगळी चालना देण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. आणि हे तलाव सुशोभीकरण झाल्याने या परिसरातील पाण्याचा प्रश्न असेल, वॉटर स्कीम असेल, या या सगळ्याच गोष्टी याचा ग्रामस्थांना, स्थानिकांना याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून नव्याने ही संकल्पना राज्य सरोवर योजनेच्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं कामसुद्धा या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे.
ह्या तलावासाठी आणि तालुक्यात जे काही अकरा तलाव होणार त्यासाठी किती निधी वापरला जाणार आणि त्याच्यामध्ये पाणी साठवण्याचे जी काही हे असेल तर ती कशा पद्धतीने तिथं नियोजन केलं जाईल?
हे तलाव बऱ्याच वर्षापासून ह्या तलावामध्ये प्रचंड प्रमाणात गाळ साचलेला आहे. त्यामुळे आता नव्याने मी यांना या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत की या तलावातील गाळसुद्धा आपण साफ करून या तलावाची खोली वाढवली तर वॉटर बॉडी या ठिकाणी वाढेल आणि त्यामुळे लोकांचा, या स्थानिकांचा असणारा पिण्याचा प्रश्न असेल, विहिरीला पाणी असेल, वॉटर स्कीम असेल, याचा फायदा स्थानिक ग्रामस्थांना या माध्यमातून होणार आहे. आणि जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी या अकरा तलावांसाठी या ठिकाणी राज्य सरोवर योजनेतून या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून खर्च केला जाणार आहे. आज संपूर्ण खालापूर तालुक्यातील तलावांचं सुशोभीकरण करण्यासाठी राज्य सरोवर योजनेतून जवळजवळ सोळा ते अठरा कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेण्यात आलेला होता. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झालेला आणि आज म्हणून संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये या तलावांचं भूमिपूजन होत असताना आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये करण्यात आलेलं होतं. आज जवळजवळ हे आठवा तलाव आहे. या तलावाचं आज या ठिकाणी भूमिपूजन करण्यात येत आहे. या वडवल गावातील या तलावाचं सुशोभीकरण करण्यासंदर्भात या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच वडवल गावातील वाघजाई मातेच्या चरणी माझ्या सगळ्या ग्रामस्थांनी जो नवस या ठिकाणी या ग्रामस्थांनी या मतदारसंघाचा पुन्हा एकदा शिवसेनेचा आमदार व्हावा या दृष्टीने सुद्धा या ग्रामस्थांनी नवस केलेला होता, तो सुद्धा वाघजाई मातेच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी सगळे नतमस्तक होऊन देवीची आईची त्या ठिकाणी ओटी भरून तो नवस आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी आज केलेला आहे. त्यानंतर आज वडवल ग्रामपंचायतीचे सरपंच यांचासुद्धा आज वाढदिवस आहे, याचेसुद्धा औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी सुंदर असं या तलावासंदर्भात नव्याने याचं खोलीकरण होऊन नव्याने याचं सुशोभीकरण होऊन या ठिकाणी हा तलाव बांधण्यात येणार आहे. या तलावाच्या माध्यमातून गणपती घाट असेल, सुशोभीकरण असेल, तसेच या परिसराची पाण्याचा प्रश्न जरी असेल तर या प्रश्नासंदर्भात हा तलाव ग्रामस्थांसाठी हे काम अतिशय चांगलं होईल. आणि या संदर्भात संपूर्ण खालापूर तालुक्यातील जवळजवळ अकरा तलावांचं आज भूमिपूजन लोक त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लवकरच हे काम पूर्ण करून याचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, Karjat.